लक्ष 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 लक्ष.
श्रावण मास रुद्रपूजा आणि सामूहिक रक्षाबंधनाचे आयोजन यशस्वी. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि माळी समाजाच्या वतीने मखमलाबाद येथील क्षत्रिय काशी माळी समाज मंगल कार्यालयात श्रावण मास रुद्रपूजेचा आणि सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या धार्मिक सोहळ्यात स्वामी गुरुकृपानंदजी आणि वेदा बॉईज यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा संपन्न झाली. यजमान सौ डॉक्टर प्रतिमाताई गेडाम, श्री व सौ राकाशेठ माळी, श्री व सौ आबा मुळाने यांच्या सहकार्याने रुद्रपूजा संपन्न झाली. प्रमुख अतिथी म्हणून art of living trustee Shri Vijay Hake, Shri Deepak Sheth Bagad, Shri Prathamesh Hadpe, Shri Balasaheb Dhatrak, Shri Pramod Palve, Shri Pundalik Khode, Shri Vishnu Kakad, Shri Santosh Shete Sheth Kalekar, Shri Balasaheb Tidke, Shri Sanjay Phadol, Shri Jagan Mali तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक आणि स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री व सौ योगेश तिडके व श्री व सौ नेमिनाथ कश्मीरे, श्री व सौ मेघराज आव्हाड, श्री व सौ प्रल्हाद तिडके, श्री व सौ ज्ञानेश्वर सागळे, श्री व सौ गोरखशेठ विस्पुते, श्री व सौ जालिंदर पिंगळे, श्री व सौ नवीन आहेर, श्री व सौ सोमनाथ भाबड, श्री व सौ नवनाथ सागळे, श्री व सौ विजूदाजी काकड, श्री व सौ बाळासाहेब गावित, श्री व सौ संजय तिडके, श्री लोखंडे साहेब, श्री व सौ निवृत्ती काकड, श्री व सौ चौधरी सुनीता, सौ उज्ज्वला वाघ, श्री बालम काकड, श्री मदन काकड, श्री आदित्य काकड, श्री साहेबराव माळी आणि सुहासिनी काकड यांच्या संपूर्ण टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. सचिन विधाते आणि त्यांच्या टीमने सत्संगाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अखेरीस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्रावण मास रुद्रपूजेचं मखमलाबादमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या सामूहिक रुद्रपूजेमध्ये पूजा करण्यासाठी बेंगलोर आश्रमातनं स्पेशली स्वामी गुरु कृपानंदजी यांच्या उपस्थित ते संपन्न झालं. ते यशस्वी करण्यासाठी त्याला यजमान म्हणून यजमान म्हणून लाभलेले आमच्या भगिनी सौ प्रतिमाताई गेडाम व श्री राकाशेठ व लताताई माळी, त्याचबरोबर श्री आबा मुळाने व संगीता मुळाने यांनी त्याचं यजमानपण स्वीकारलं. त्या कार्यक्रमासाठी यश प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमचे आर्ट ऑफ लिव्हिंगचे ट्रस्टी विजयजी हाके, संगीता हाके, दीपक शेठजी बागड, प्रथमेशजी हाडपे, पुंडलिकराव खोडे, बाळासाहेब धात्रक, प्रमोदजी पालवे, विष्णुभाऊ काकड, बाळासाहेब तिडके आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मखमलाबादमधील सर्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर्स, नाशिकमधील सर्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर्स व मखमलाबादमधील सगळे स्वयंसेवक यांनी प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन निमंत्रित करून सगळ्यांना ह्या पूजेचा लाभ मिळवून देण्यासाठी खूप अथक प्रयत्न केले. त्या सगळ्यांच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो. त्या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मखमलाबादमधील आर्ट ऑफ लिव्हिंगचे योगेशजी तिडके, नेमिनाथ काश्मीरे, मेघराजजी आव्हाड, ज्ञानेश्वर सांगळे, नवनाथजी सांगळे, प्रल्हादजी तिडके, बाळासाहेब गावित, संतोषजी कालेकर, जालिंदरजी पिंगळे, विस्पुते, नवीन आहेर, सर्वांनी, आदित्य काकड, सुवासिनी काकड यांनी सर्वांनी याच्यासाठी अथक श्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार केला. सगळ्यांचे मी मनापासून आभार. पूजेनंतर नं महा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा प्रसाद बाळासाहेब धात्रक व प्रमोद पालवे यांनी या प्रसादासाठी सौजन्य लाभलं. धन्यवाद. जय गुरुदेव.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.